नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सध्या आम्ही निघालो आहे मार्केटला. तर उद्या अंशूचं bornahan घालायचं आहे, तर त्यासाठी सर्व म्हणजे जे साहित्य लागतं ते आणण्यासाठी आम्ही आता सध्या चाललेलो आहे. तर चला तर मग असंच व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर आज सकाळीच अंशूचे पप्पा मुंबईवरून आले आणि परत त्यांना 2 दिवसांनी जायचं होतं. तर मग म्हटलं की आज म्हणजे उद्या bornahan करून घेऊया, कारण परत त्यांना कधी सुट्टी भेटते काय माहिती नव्हतं. मग आम्ही गेलो होतो मग संध्याकाळच्या वेळेला टिळक चौकामध्ये. तर तिथे नागेश म्हणून दुकान आहे, तर तिथे सर्व म्हणजे हळदी कुंकूचे बोरणांचे सर्व साहित्य भेटते असं ऐकलं होतं. तर तिथे गेलो होतो, पण त्याची प्राईस खूपच हाय होती. मग त्यानंतर आम्ही असंच साईडच्या दुकानात पाहिलं तर प्राईस एकदम बरोबर होती आणि दागिने खूप छान होते. तर मग अंशूसाठी हे फायनल केलं. आणि त्याचबरोबर आपल्याला वाण म्हणून जे छोटे मोठे चॉकलेट बिस्किट लागतात तेही तिथेच सर्व अवेलेबल होतं, त्यामुळे दुसऱ्या दुकानात जाण्याची गरजच पडली नाही. तर 10 रुपयाला असे पॅकेट होते एक एक, परंतु त्यामध्ये फक्त 8च चॉकलेट वगैरे होते. तर मग मी जास्ती काही घेतले नाही, तर थोडेच घेतले, कारण बाकी दुसऱ्या दुकानातून घ्यायचं असं ठरवलं होतं. तर मग हे फायनल केलेलं होतं, तर ते साईडला ठेवलं आणि हे तिळाचे लाडू होते तर ते घेतले. परत थोडेफार बिस्किट घेतले.
गुळाचा आहे, साखराचा आहे. एकच टाका. चालला कुठं आहे?
एक चुरमुरा दे 500 किलो.
घेऊ का?
हा.
बरं द्या.
कुठला?
तर चुरमुरा.
खरं
ओ, किती झाले?
40 50 हे 4 40 50 60 70 80 90 190.
अजून 10 अजून 10 घेतले.
झालं का?
नाही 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 नाही, खाली मिळतं ते
हे मोठेवाले घेऊ का? का राहू दे मग?
सरा बाजार.
हा झालं.
रंगपंचमीचे कलर द्या म्हणा, हिरवा गुलाबी खाली मिळतं. डबे डबे घ्या रंगपंचमीचे, कातळी कलर. 2 3 4 5 6 6 6 हे 200 रुपये. हो 200 मारा.
पिशवी.
एक कॅरी बॅग द्या की.
हा कॅरेट.
एक मोठी बॅग द्या फुलाची.
30.
नाही, हे लूज 10ला मिळते की एक सिंगल? सिंगल 10ला मिळते ना लूज?
10च्या हिशोबानेच लावायला.
नाही नाही, मग डझन घेतल्यावर काय तर हे कमी नको का?
भैया, 10च्या हिशोबाने 120 रुपये.
पिशवी आहे का? ते bornahan कसं
काय
हे जडवालं पहिला टाका.
साईडला साईडला घाल, साईडला चुरमुरच घाला.
बसेल चुरमुरा याच्यावर.
सर्व shopping वगैरे करून झालेली आहे आणि आता निघालो घरी. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आता भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.